नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आज ठाणे शहरात मद्य मिळणार नाहीये. संपूर्ण महाराष्ट्रावर आपण जर बघितलं तर व्यावसायिकांनी बंद पुकारलेला आहे. परवाना शुल्कावरती पंधरा टक्के वाढविण्यात आलेले आहे, तर उत्पादन शुल्कावरती सात टक्के वाढविण्यात आले आहे. त्याचमुळे आपण जर पाहिलं तर आज ठाणे शहरातील व महाराष्ट्रातील अनेक मद्य विक्रेते दुकान असतील, हॉटेल्स असतील बंद आहे. काय व्यावसायिकांचं म्हणणं आपण त्यांच्याशीच बोलून जाणून घेणार आहोत. सर, आज बंदची हाक दिलेली आहे, काय आपले नेमकं म्हणणं आहे?
आपल्या महारा कुठल्याही स्टेटमध्ये वॅट प्रकरण आहे नाही आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये वॅट दहा टक्का चालू आहे, वॅटवर वॅट वॅट चालू आहे. म्हणजे वाईन शॉपमध्ये दारू घेतलं तर त्याला वॅट नाही आहे आणि हॉटेलमध्ये आपण दारू पिलं तर वॅट लागतात. आणि आता नवे तुम्हाला वॅट लावायचे असेल तर तुम्ही डायरेक्ट फर्स्ट पार्टीला वॅट लावा ना. प्रोडक्शन कुठे होतं तिथेच वॅट लावलं तर रेव्हेन्यू पण गव्हर्नमेंटचं वाढतात. त्याच्यात आमची नाहरकत, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. हे नुसतं हॉटेल परमिट रूमवाल्यांनाच लावतात, त्याच्यामुळे आमची गिऱ्हाईकाला प्रॉब्लेम होतात, कस्टमर येत नाही आमच्याकडे. सगळे रस्ते वाईन शॉपमध्ये ग्लास दारू सगळे भेटतात, बाटली चकणा सगळे ठेवलेलं असतं आणि घेऊन हातगाडीमध्ये चायनीजवालं चालू होतं. याच्यामध्ये गव्हर्नमेंटची काही रेव्हेन्यू नाही आहे. आमच्या हॉटेलमध्ये गेले तर आम्ही फाईव्ह पर्सेंट फूडची टॅक्स पण देतो गव्हर्नमेंटला. हातगाडीवाला कुठलाही टॅक्स देत नाहीये. आम्ही इन्कम टॅक्स पासून सगळे भरतात. त्याच्यामुळे आम्ही बोलतो वॅट नको, हे प्रकार नुसतं महाराष्ट्रात आहे, हे हटवलं होतं. त्याच्यामुळे आम्ही आणखीन एक गोष्ट आहे, सिक्स्टी पर्सेंट लावलेलं आहे. दोनशे रुपयाची दारू आजच्या दिवस चारशे सत्तर रुपयामध्ये एक क्वार्टर जातात. आम माणसाला पण दारू पिणारा आणि कोणाचीही पगार वाढत नाही एवढा फास्टमध्ये, पंधरा पंधरा टक्के दर वर्ष वाढतात इथे आपल्याकडे. मारे एक्साइज ड्युटी पंधरा टक्के, लायसन्स फीज पंधरा टक्के. मागच्या वेळेस शिंदे साहेब होते सीएम, आम्ही बोललो तेव्हा साहेबांना रिक्वेस्ट केल्यानंतर फाईव्ह पर्सेंट कमी केले होता. हा वेळे परत सेम. आणि गव्हर्नमेंटची जनगणनेच्या हिशोबाने दहा वर्ष वेगळे जनगणनेच्या हिशोबाने पॉप्युलेशनचे जे जे टॅक्स असतो, एक्साइज ड्युटी एक असं आहे दरवर्षी पंधरा टक्का वाढतं, म्हणजे दहा वर्षामध्ये दीडशे पर्सेंट वाढणार आहे. हे नुसतं महाराष्ट्रात चाललंय, बाकी कुठल्याही स्टेटमध्ये चाललंय. ठीक आहे, गुजरात चांगलं आहे, दारूबंदी केलेलं आहे. आम्ही पण बोलतो ना, तुम्हाला असं काय वाटलं तर गुजरात सारखं महाराष्ट्राला पण दारूमुक्त करा, ते आम्हाला चालेल, आम्ही दुसरा व्यवसाय शोधू, हे आमची मागणी आहे.
थोडं एक एक स्टेप पुढे जाणे, कुठेतरी मोठं नुकसान होतं का? मोठ्या प्रमाणात नुकसान होतं का व्यावसायिकांना?
खूप मोठे आता काय वर्षाच्या आधी आमच्याकडून टॅक्स घेतलेले, लायसन्स फीज भरायला सांगितलेले.
एक स्टेप वर.
हा, आता आम्ही लायसन्स फीज भरलेले आहे. आता आम्हाला कसं आहे का नाही, मार्च थर्टी पर्यंत हॉटेल चालू करायला लागेल.
हॉटेल लॉसमध्ये चाललंय, पण आम्ही काय करतो, बँक लोन, हे लोन कोणाकडून उधार घेऊन आम्ही चाललाय, हे आमचेच नुकसान होणार आहे आणि एवढं लोकांचे त्यांची नोकरी पण जाणार आहे पुढच्या. आणि हे फेब्रुवारी महिन्यात केलं असतं तर आम्ही पन्नास टक्के तर लायसन्स सरेंडर झाला असता गव्हर्नमेंटची. गव्हर्नमेंट हायेस्ट एक्साईजमध्ये रेव्हेन्यू भेटतात हॉटेलवाल्याकडून. पंचवीस हजार लायसन्स आहे महाराष्ट्रामध्ये टोटल, ठाणे जिल्ह्यामध्ये तीन हजार आहे. म्हणून आम्ही तर एवढं दे, आम्हाला पण जगायला द्या ना तुम्ही. बाकी गव्हर्नमेंट सगळीकडे असं चाललंय, सगळीकडे टॅक्स, एवढा एक्साईज ड्युटी या टॅक्स कुठल्याही स्टेटमध्ये आहे. मी तुम्ही रेट अनालिसिस केलं तर तुम्हाला कळणार ना. ते मी नुसता भेटलं कोण हॉटेलवाला, चल हॉटेलवाला एवढा आहे तर त्यांना टॅक्स लावा. हे चुकीच्या पद्धती चालल्या महाराष्ट्रामध्ये, हे कुठं तर आलं गळायला पाहिजे. म्हणून आम्ही एक दिवसचे बंद हे केलेलं आहे आहारवाल्याने, त्यांना आम्ही कोर कमिटी म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट केलेला आहे. एक दिवसची बेमुद्दत पण होऊ शकतात, नाही ते पण गव्हर्नमेंट नाही ऐकलं तर ना हरकत, म्हणून आम्ही परत लोक लायसन्स सरेंडर करायचे पण आमचे विचार चालू आहे.
सर, आज सगळे एकत्र आलेला आहात, बंदची हाक दिलेली आहे, आप सब लोग साथ में हो, बंद आप लोगों ने पुकारा है, क्या आपकी मांग है?
क्या है
आपकी मांग क्या है? आपकी मांग रखो.
मांग? ये है अपना ये जो वैट जो इम्पोज किया वो कंप्लीट कैंसलेशन होना चाहिए. लाइसेंस फीस जो इंक्रीज हर बरस करता है, जिनका हाइक होता है, वो भी बंद होना चाहिए. Somewhere you have to come to logical conclusion. पच्चीस हजार का लाइसेंस से आज nine lakh eighty six thousand rupees होगा. It's unbearable for us. और बाहर गांव का जो बाहर से जो इलिसिट दारू, इलीगल दारू विदाउट टैक्स का आ रहा है, महाराष्ट्र का रेवेन्यू लॉस हो रहा है, वो भी स्टॉप होना चाहिए. इलीगल विदाउट लाइसेंस का जो जो धंधा चालू है वो भी बंद होना चाहिए. अपने का ऐसा वातावरण निर्माण होना चाहिए, अच्छी तरह से अपने को प्यार से प्रेम से व्यापार करने का एक वातावरण निर्माण होएगा तो we will be with the government, we will give whole hearted cooperation to the government. अच्छी तरह से व्यवहार करेंगे, मैक्सिमम गवर्नमेंट का रेवेन्यू में ट्रेजरी में पैसा भरेंगे. होटल वाला फर्स्ट क्लास पैसा रेवेन्यू सब भरने वाला एक एक सेक्शन है, वो हम लोग कंप्लाई करेंगे. We will be with the government. इसका अगेंस्ट अपना हित दृष्टि से अगेंस्ट पे गवर्नमेंट जाएगा तो बहुत तकलीफ होएगा, because we are also united now. हम लोग भी डिसीजन लेंगे. अभी तक कोई डिसीजन हम लोग जो मांग था कभी कंप्लाई नहीं करते थे. अभी we are all total united, we are all of one opinion, one mind. So हम लोग हम्बल रिक्वेस्ट गवर्नमेंट से यही कर रहा है, हम लोग अपना मांग जरा अपना जो डिमांड जो सुनिए, इसमें है कुछ मतलब है, try to understand it, comply करने का एज अर्ली एज पॉसिबल को डिसीजन लेने को कोशिश करिए, नहीं तो हम लोग इंडेफिनिट स्ट्राइक में जाएगा. वो भी आप कंप्लाई नहीं किया, कुछ डेफ ईयर बताएगा तो हम लोग लाइसेंस सरेंडर करने के एक ही लास्ट रिसोर्ट है, we will change the business. और नहीं तो हम लोग जैसा गुजरात में है इलीगल दारू उधर मैक्सिमम सेल हो रहा है, इधर रिकॉर्ड रखने का, टैक्स भरने का कोई सिस्टम है ही नहीं है। जो करप्शन पार्ट में हम लोग उसमें भी इन्वॉल्व होएगा। गवर्नमेंट को रेवेन्यू नहीं चाहिए होगी तो अपने इलीगल धंधा करना ही पड़ेगा। वो कंफर्टेबल धंधा में वे में धंधा हम लोग कर सकता है, वो भी हो सकता है। We will surrender the licence. Government अभी ball is in the government court. Government सोचना चाहिए ये क्या करने का करके। Again some meeting will be there of forty eight association of Maharashtra. We will take a concrete decision. Government को चीड़ नहीं होगी तो जो फोर्टी एट एसोसिएशन का डिसीजन को हम लोग कंप्लाई करेंगे, accordingly we will move.
तर टॅक्स कंटिन्यू वाढत आहे, दारू महाग केलेली आहे, कुठेतरी याच्यामुळे ती अनधिकृतरित्या जी स्मगलिंग होती ती वाढेल असं वाटतं का दारू?
शंभर टक्के वाढणार हो. आता का महाराष्ट्रामध्ये आपल्या गुजरात सॉरी दमनची दारू जास्त येणार आहे आणि गोव्यातली दारू येणार आहे, पण गव्हर्नमेंटला काय ऍक्सेस भेटणार नाही आहे, ड्युटी काय भेटणार नाही याच्यामुळे, आणि दाबामध्ये बसून पिणार आहे. आणि तेच आपल्याला वॅट बंद करून आले, याच्यामध्ये टॅक्स घेतलं तर सगळे आपल्या आपल्याकडून आपल्या गव्हर्नमेंटची थोडीफार टॅक्स वाढेल असं मला वाटतं.
यापूर्वी आपण आंदोलन सगळे एकत्र आलेले, अनधिकृत ढाबे असतील तिथेही सर्रासपणे दारू विकली जाते, त्याच्या विरुद्ध आपण आक्रमक झाले.
हो, मागे आम्ही मार्च थर्टी फर्स्टच्या आधी आम्ही एक्साइज ऑफिसला जाऊन आम्ही सी एम साहेब आपला शिंदे साहेब असताना आम्ही एक घोषणा केलं होतं, आम्ही ठाण्याची सगळे हॉटेल बार लायसन्स बंद करणार आहे, लायसन्स बंद हे सरेंडर करणार आहे म्हणून सांगितलं होता. आपल्याला एक्साइजमध्ये फुल सपोर्ट भेटलेले आहे आणि टोटली हंड्रेड पर्सेंट दाबा बंद झालेला आहे. परत आली पाच दहा टक्का येऊर सरकार तिथे सगळे दाबा बंद आहे, कुठे इलिगल ऍक्टिव्हिटी नाही आहे. घोडबंदरला इव्हन कलवा सेक्शनला थोडेफार चालू आहे, ते एक्साइजवाल्यांना माहिती आहे, ते पण एक्साइजवाल्याने थोडं त्यांच्यावर आळ घातलं तर शंभर टक्के गव्हर्नमेंटची रेव्हेन्यू वाढेल.
तर शेवटचा प्रश्न विचारू इच्छितो, आज सगळे आक्रमक झालेले आहेत, एकत्र आलेले आहेत, करवाढीच्या विरोधात सगळे व्यावसायिक एकत्र आलेले आहेत, पुढची भूमिका आपली काय असेल?
गव्हर्नमेंट आम्ही एवढा टॅक्स बरोबर हे दिल्यानंतर गव्हर्नमेंट आमची शब्द ऐकेल असं आम्हाला वाटतो. नाही ऐकलं तर आम्ही बेमुदत करणार आहे. बेमुदतला पण नाही प्रस्ताव भेटलं तर आम्ही शंभर टक्के लायसन्स सरेंडर करायची आमची सगळ्यांची इच्छा आहे.
नक्कीच आपण पाहिलं ठाण्यातले हे सगळे व्यावसायिक आहेत, मद्य विक्रेते आहेत, त्यांचे बार्स असतील, हॉटेल असतील, ठाण्यामध्ये अधिकृतरित्या हे सगळे विक्री करत असतात. परंतु आज आपण बघू शकतो सरकारच्या माध्यमातून वॅट वाढवल्याच्या नंतर, टॅक्स वाढवल्याच्या नंतर आपण बघू शकतो हे सगळे व्यावसायिक जे आहेत ते एकत्र आलेले आहेत, आक्रमक झालेले आहेत आणि जर टॅक्स कमी नाही झाला तर येणाऱ्या काळात आम्ही आमचं जे लायसन्स आहे ते देखील सरेंडर करू असं त्यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना सांगितलेलं आहे. वॅटमध्ये पाच टक्के कर वाढवण्यात आलेला आहे, तर परवाना शुल्कात पंधरा टक्के कर वाढवण्यात आला आहे, तर उत्पादन शुल्कात सात टक्के कर जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. त्याच्या विरुद्ध आपण बघू शकतो हे सगळे व्यावसायिक ठाणे शहरातले हॉटेल मालक बघू शकतो आपण एकत्र आलेले आहेत.